स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर कोयना धरणावर लेसर शो तब्बल 2900 क्युसेस पाणी सोडले. स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणावर बुधवारी सायंकाळी 7 वाजता लेझर शो आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी धरणातून 2 तासासाठी 2900 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला. धरणाच्या भिंतीवर महाराष्ट्रातील वैभव असलेल्या गडकिल्ल्यांची चित्रफीत दाखवण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनी दरवर्षी कोयना धरणाच्या भिंतीवर लेसर शो आयोजित केला जातो. त्याचबरोबर आकर्षक विद्युत रोषणाई देखील केली जाते. यावर्षी धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात आले. मात्र गेल्या काही दिवसांपासून धरणातून पूर्णपणे पाणी सोडणे बंद करण्यात आले होते. बुधवारी सायंकाळी 7 ते रात्री 9 या कालावधीत धरणाचे सर्व 6 दरवाजे 6 इंच उघडण्यात आले होते. त्याद्वारे पाण्याचे विसर्ग करण्यात आला. त्यावर लेसर शोचे आयोजन करण्यात आले होते. हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी कोयनानगर परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. वाठार स्टेशन येथे जप्तीसाठी गेलेल्या वसुली अधिकाऱ्यांवर जमावाचा हल्ला, परिसरात तणावाचे वातावरण. वाठार स्टेशन तालुका कोरेगाव येथील शरद ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे वसुली अधिकारी कर्जदाराच्या मालमत्तेची जप्ती करण्यासाठी बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास वाठार स्टेशन परिसरात गेले असता या घटनेत संबंधित अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत हल्ला करण्यात आला असून घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार पतसंस्थेच्या कर्जदाराने दीर्घकाळ थकबाकीची परतफेड न केल्याने नियमानुसार जप्तीची कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली होती. मात्र कारवाई दरम्यान कर्जदाराने संतप्त होऊन वसुली अधिकाऱ्यांशी उग्र वाद घातला आणि काही स्थानिकांच्या मदतीने त्यांच्यावर शारीरिक हल्ला चढवला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणामुळे वाठार स्टेशन परिसरात नागरिकांमध्ये खळबळ माजली असून कर्जवसुली प्रक्रियेत अधिकारी आणि कर्जदार यांच्यातील तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे.
एक मिनिट ऐका, कोल्हापुरे साहेब, ऐका की कोल्हापुरे साहेब कशासाठी आले?
मॅडम, हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे संचालक बॉडीचा आणि ह्यांचे त्यांनी 10 गुंठ
थांबा जरा. कोल्हापुरे साहेब
हो, संचालक बॉडीवर तुम्ही काय ठेवू
प्रॉपर्टी लाटली ऑलरेडी.
ऐका ऐका जरा थांबा.
नका. संचालक बॉडीवर तुम्हाला काय परवानगी दिली आहे काय बोलायला?
हा,
मग
कोल्हापुरे साहेब
आम्ही साहेब मॅडमशी बोलतोय, मॅडमशी बोलतोय तुमच्या.
संचालक बॉडी अशी आहे तशी आहे, काय सांगताय तुम्ही आम्हाला? आमच्या समोर कशाला सांगताय?
हा हा
हा, तुम्हाला फक्त बोलता नाही आलं
नाही नाही नाही
हा,
पाहिजे आणि बाकीच्यांनी काय बोललं पाहिजे नाही.
सर, मी तुम्हाला ऐका
काय बोलाय पाहिजे?
संचालक बॉडी अशी आहे
हा,
ऐका की
तशी, हे तुम्हाला कोणी अधिकार दिले?
बर ठीक आहे, बघू.
मग कोल्हापुरे साहेबांना तुम्ही पुढे करून आजच्या कारवाईत आम्हाला चर्चेत का गुंतवलं
कोणी अधिकार दिले तुम्हाला? हा, आणि त्यांची चौकशी आणि जप्ती हे फार वेगवेगळ्या डिफरन्स बाबी आहेत. त्या डिफरन्स एकातल्या नाही.
तुम्ही? आमचं
लगेच संचालक बॉडीवर येत आहे. अरे तुम्ही वयस्कर संचालक बॉडी त्याच्यावर तुम्ही येत आहे.
मॅडम तुम्हाला काय ऐका, तुम्हाला आमच्यावर केस करण्यासाठी अधिकार आहे.
तुम्हाला वाटेल ते बोलायची परवानगी आहे.
आम्ही ही जप्तीची कारवाई रोखणार आहोत. संचालक जर पुढे आले वसुली अधिकारी सोडून आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, स्वाभिमानी शेतकरी संघटना जबाबदार नाही. त्या महिलेनं किंवा यानं आत्महत्याचा प्रयत्न केला तर संचालक जबाबदार असतील.
कोरेगाव तालुक्यातील 2 रास्तभाव दुकानांचे परवाने 3 महिन्यांसाठी केले निलंबित, जिल्हा पुरवठा अधिकारी यांची कारवाई. कोरेगाव तालुक्यातील काटेवाडी, कनेरखेड आणि मोहितेवाडी येथील रास्तभाव दुकानांचे परवाना जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी 3 महिन्यांसाठी निलंबित केले आहेत. दुकान परवान्यातील अटी व शर्तींचा भंग केल्याने जिल्हा पुरवठा विभागाने ही कारवाई केली आहे. या संदर्भात कोरेगाव तहसीलदार कार्यालयातील पुरवठा शाखेतून बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार काटेवाडी, कनेरखेड आणि मोहितेवाडी येथील रास्तभाव दुकानांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांच्या स्वाक्षरीने याबाबतचे आदेश काढण्यात आले आहेत. काटेवाडी, कनेरखेड येथील रास्तभाव दुकानामध्ये कमी वजनाचा माल दिला जात असल्याची तक्रार आल्याने पुरवठा निरीक्षक गौरव माने यांनी दुकानाची तपासणी करून आढळलेला गैरप्रकारबद्दल अहवाल जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात सादर केला होता. त्यावर सुनावणीची प्रक्रिया पार पडली असून संबंधित दुकानाचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. मोहितेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य रमेश गोळे यांनी रास्तभाव दुकानाच्या कारभाराबाबत कोरेगाव पुरवठा निरीक्षकांकडे तक्रार केली होती. तक्रारीनंतर दुकानाची पुरवठा विभागामार्फत तपासणी करण्यात आली. या तपासणीत मोठ्या प्रमाणावर त्रुटी आढळल्या. नियमानुसार कामकाज होत नसल्याचे निदर्शनास आलेले पुरवठा निरीक्षक गौरव माने यांनी याबाबतचा अहवाल जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयास सादर केला होता. जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी सुनावणीची प्रक्रिया पार पाडून या प्रकरणी आदेश दिला असून 3 महिन्यांसाठी दुकानाचा परवाना निलंबित करण्यात आला आहे. कोरेगाव तालुक्यात एका महिन्यात 2 दुकानांवर कारवाई झाल्याने त्याचबरोबर अनामत रक्कम जप्त करून दंडात्मक कारवाई झाल्याने तालुक्यातील अन्य रास्तभाव दुकानदारांचे धाबे दणाणले आहेत. कराड दक्षिण मतदारसंघातील तक्रार असणाऱ्या मतदारांची नावे वगळण्याची कार्यवाही सुरू, प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांची माहिती. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील कापिल येथे मतदान केलेल्या 9 मतदारांच्या नावांबाबत आलेल्या तक्रारींची चौकशी केली जात आहे. प्रत्यक्ष त्या ठिकाणी राहत नसल्याचा पंचनामा करण्यात आला आहे. मतदारांची नावे मतदार याद्यातून वगळण्याची कार्यवाही लवकरच केली जाणार आहे, अशी माहिती कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजता दिली. कापिल व गोळेश्वर येथे बोगस मतदान झाल्याचा आरोप करत ग्रामपंचायतीचे माजी सदस्य गणेश पवार यांनी सोमवारी पुरावे सादर केले होते. गावात रहिवास नसलेल्या 9 मतदारांनी मतदान केले असून एका महिला मतदाराने कोल्हापूरच्या पत्त्यावरील आधार कार्डच्या आधारे कापिल येथे मतदान केले आहे. काही मतदारांची नावे कापिल व गोळेश्वर या दोन्ही गावांच्या मतदार याद्यांमध्ये आढळून आली आहेत. शिवाय गोळेश्वरमध्ये तब्बल 75 बोगस मतदार असल्याचाही दावाही पवार यांनी केला होता. त्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना म्हेत्रे यांनी एकूणच सर्व विषयाची माहिती दिली.
मतदार नोंदणीची प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन आहे. संबंधित व्यक्तींनी नोंदणी करताना कोणती कागदपत्रे दिली याची माहिती तक्रारीच्या अनुषंगाने घेतली जाईल. तसेच ज्यांनी बोगस मतदानाबाबत आरोप केले आहेत त्यांनी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल करावी, असेही म्हेत्रे यांनी निदर्शनास आणून दिले. 9 मतदारांसह नाव पत्ता बदलणे किंवा ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने केली जाते. त्यासाठी लागणारी कागदपत्रे सोबत दिलेली असतात. त्यासाठी ठराविक कालावधीही दिला जातो. शिवाय याबाबत राजकीय पक्षांसह सर्वांसाठी हरकत दाखल करण्यासाठीही काही कालावधी दिला जातो. त्यामध्ये हरकती अथवा पोलीस ठाण्यात तक्रारी झाल्या तर पुढील कारवाई केली जाते, असे म्हेत्रे यांनी निदर्शनास आणून दिले. कराडमधील उड्डाणपुलाची लॉन्चर मशीन खाली उतरण्याची तयारी पूर्णत्वाकडे. ढेबेवाडी फाटा येथील वाहतूक व्यवस्थेत केला बदल. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावरील ढेबेवाडी फाटा येथे उड्डाणपुलावरील लॉन्चर मशीन उतरण्यापूर्वी खबरदारीची उपाययोजना म्हणून बुधवारी सकाळी 11:30 वाजल्यापासून वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. त्यासाठी ढेबेवाडी फाट्यावर सिमेंटचे बॅरिगेट्स लावण्यात आले आहेत व ठिकठिकाणी वाहतुकीबाबत सूचना फलक लावण्यात आले आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या निर्देशानुसार प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे व उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील यांनी उड्डाणपुलाच्या कामाची पाहणी केली होती. त्यानंतर त्यांनी ठेकेदार कंपनीला 10 दिवसात उड्डाणपुलावरील लॉन्चर मशीन उतरवण्यासाठी मुदत दिली आहे. त्यानुसार आता बुधवारपासून ढेबेवाडी फाटा येथून कराड शहरात येणाऱ्या सर्व्हिस रोडवरील वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आला आहे. गणरायाच्या आगमनापूर्वी या ठिकाणचे काम पूर्ण करावयाचे आहे. मात्र मशीन उतरवण्यासाठी संबंधित जम्बो क्रेन ढेबेवाडी फाट्यावर अद्यापपर्यंत लावण्यात आलेली नव्हती. ग्रामीण भागातून शहराकडे येणारे रस्ते वाहतुकीसाठी बदलण्यात आले आहे. त्यामुळे ढेबेवाडी विंग आणि आगाशिवनगर येथील वाहतूक अन्य मार्गाने होणार आहे.